अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे नवीन वर्षाची सुरुवात होत आहे, म्हणजे जुनं वर्ष संपत आहे, नवीन वर्ष चालू होत आहे. नवीन वर्ष म्हणजे 2025, 2024ची ही सांगता आहे, 2025ची ही सुरुवात आहे. आता 1 जानेवारीला म्हणजे आपलं नवीन वर्ष सुरू होतं. बघा, आपल्या जीवनामध्ये वर्षभर आपल्या जे स्वप्न आपण ठरवले होतं ते स्वप्न काही पूर्ण झालेले नाही, किंवा आता आपण पुढचे स्वप्न आपण बघितलेलं आहेत ते स्वप्न कसे पूर्ण होणार, किंवा आपल्या काही इच्छा आहेत, काही आपल्या मनोकामना आहेत, काही आपलं टार्गेट आहे, ते टार्गेट आपलं कंप्लीट होण्यासाठी आपण कुठं ना तरी कुठं कमी पडत आहोत, आपल्या मनासारखं घडत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही ह्या स्वामी सेवेने करून पहा आणि वेळ द्या. ह्या 1 जानेवारीपासनं तर पुढच्या 1 जानेवारीपर्यंत दररोज न चुकता न विसरता, जसं आपल्याला रोजच्या ज्या नित्यसवयी आहेत की आपण सकाळी लवकर न उठून न चुकता आंघोळ करतो, आपण न चुकता आपण ब्रश करतो, न चुकता आपण जेवण करतो, ह्या तीन गोष्टी आपल्याला जीवनामध्ये कधीही चुकत नाहीत. तशाच प्रकारे आपल्याला न चुकता आपल्या संकट येऊ द्या, आपल्या जीवनामध्ये कितीही दुःख येऊ द्या, आपलं श्वास चालतं तर मग आपण आपल्या श्वासाबरोबर आपण स्वामी स्मरण नको का करायला? तर कोणत्याही परिस्थितीमध्ये असू द्या, तर तुम्ही स्वामी सेवा करायचं एक नियमच बनवून घ्या. म्हणजे <clears throat> तुमच्या जीवनातले जे काही स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही स्वामी सेवा करत आहात तर हे स्वामी सेवा आपण काही दुसऱ्यासाठी करत नाही, आपण आपल्यासाठीच करतोय. पण आपल्याला असे एक नियम बनवून घ्यायचा आहे, सातत्य लागतं त्याला, त्या गोष्टी करण्यासाठी त्याचा अनुभव आपल्याला घेण्यासाठी त्या गोष्टीसाठी आपल्याला सातत्य लागतं. <coughs> स्वामी सेवा काही आपल्याला सेवा करायचं म्हणजे काही आपल्याला घर सोडून जायचं नाही, काही आपल्याला पैसे खर्च करायचं नाही, फक्त थोडंसं आपल्याला वेळ द्यायचा आहे. असं नाही की आपल्याला घंटेनुघंटू वेळ द्यायचा आहे. जो काही वेळ आपल्याला भेटतो, 10 मिनटं, 15 मिनटं, अर्धा तास, तोच वेळामध्ये ह्या वेळ ठरवून घ्यायचा आहे. एकच वेळ ठरवून घ्या. तुम्ही रात्री 12पासून तर दिवसा 12पर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटतं, जेव्हा तुमच्या मर्जीनं तो वेळ असं ठरवून घ्या. जो वेळ तुम्ही देऊ शकता ते स्वतःसाठी देऊ शकता आणि स्वामी महाराजांचं संबंध जोडण्यासाठी देऊ शकता, तो वेळ ठरवून घ्या. त्या वेळेमध्ये दररोज एक नियम बनवून घ्या की ह्या 1 जानेवारीपासनं तर पुढच्या मी 1 जानेवारीपर्यंत मला स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा म्हणजे स्वामीशी आपल्याला कनेक्ट व्हायचं आहे, स्वामीशी आपल्याला संपर्क जोडायचा आहे.
स्वामी कुठं आहे तो? स्वामी आपल्या हृदयामध्ये आहेत. स्वामी आपल्या श्वासामध्ये बसलेले आहेत. स्वामी ह्या ब्रह्मांडाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात कणकणमध्ये ते समावलेले आहेत. फक्त ह्याची गरज आहे की आपण ती शक्ती आपल्याला समजून घ्यायची आहे. त्यांचं कृपा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांची आपल्याकडं दिव्यदृष्टी, त्यांची नजर आपल्याकडे यावं म्हणून आपल्याला त्यांना आपल्याकडं खेचून आणण्यासाठी, आपल्याकडं लक्ष वेधण्यासाठी आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. आपल्याला काही खर्च लागणार नाही. बघा, वेळ नाही. काही लोक काय म्हणतात की आम्हाला करायची तरी इच्छा आहे पण वेळ नाही. बघा, आपण किती आपल्या हे मोबाईल ना किती वेळ खातोय आपलं. तुम्ही जर विचार करत असाल, आज ह्या स्मार्टफोनमुळे लोकांचे किती वेळ वाया जातोय. कशासाठी जातोय? आपण फक्त बघण्यासाठी, दुसऱ्यांचे व्हिडिओ, दुसऱ्यांचं तोंड बघण्यासाठी आपण घालवतो. इंस्टाग्रामवर जातो, यूट्यूबवर जातो, फेसबुकवर जातोय, व्हॉट्सॲपवर जातोय. कारण त्याच्यामध्ये आपलं काहीच फायदा होत नाही. तरीही आपण घंटोन घंटं त्या ह्याच्या मोबाईलच्या मध्ये वेळ घालून टाकतोय. तर फक्त तो वेळ आपल्याला सत्कर्मासाठी लावायचा आहे. ठीक आहे, हे टाईमपास करण्यासाठी थोडंफार आपण पाहू शकता, पण एक टाईम असं ठरवून, एक वेळ असं ठरवून घ्यायचं आहे. माझ्या हिशोबानं 15 ते 30 मिनटं ठरवून घ्यावं. तुमच्याकडे जर तुम्ही देऊ शकत असेल तर तुम्ही अर्धा तास, एक तास देऊ शकता, वेळ ठरवू शकता. त्या वेळेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक माळ घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जप करण्यासाठी आपल्याला माळ घ्यायची आहे. आणि एक श्री स्वामी समर्थ सारामृतांचे कल्पवृक्ष ग्रंथ आहे, श्री स्वामी समर्थ सारामृत हे ग्रंथ आपल्याला आणायचं आहे. त्या ग्रंथाची किंमत आहे 40 या 50 रुपये काहीतरी असेल आणि 21 अध्याय त्या ग्रंथाचा आहे आणि छोटंसं ग्रंथ आहे. आणि आपल्याला एक माळ घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जप करण्यासाठी आपल्याला एक तुळशीची माळ लागणार आहे. हे दोनच वस्तू आपल्याकडे हवी आहे. समजा ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला अवेलेबल नसेल, तुम्ही घेऊ शकत नसाल, तर तुम्ही काय करा, श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये माळ जप करण्यासाठी सुद्धा आहे आणि त्याच्यात माळ पण आहे आणि श्री स्वामी समर्थ सारामृत वाचण्याची ग्रंथात सतत वाचण्याची सुद्धा सुविधा आहे. हे दोन वस्तू <clears throat> तुम्ही करून घ्या. आणि आता नवीन वर्ष आपलं सुरू होत आहे, तर सुरू झालं की ही एक नियम ठरवा. स्वामी महाराजाला नारळ खडी साखर घ्या. तुमच्या घरामध्ये जर फोटो असेल तर फोटोसमोर नारळ खडी साखर घ्या हातामध्ये आणि तुमचं नाव सांगा आणि आजपासनं हे स्वामी महाराज, आज नवीन वर्ष आहे, तुम्ही आहात, तुम्ही कुठंच गेला नाहीत, प्रत्येक भक्तांच्या हाकेला तुम्ही धावून येत आहात, तर माझ्या पण हाकेला तुम्ही धावून या आणि माझ्या जीवनातले जे संकट आहे ते दूर करा आणि मला तुमची सेवा करण्याची सद्बुद्धी द्या आणि माझ्याकडनं ते करून घ्या. असं नाही, त्यांची कृपा नसल्यावर कोणताही मनुष्य स्वामी सेवा करू शकत नाही. तर स्वामी महाराजांना विनंती करायचं आहे, स्वामी महाराज माझ्याकडनं करून घ्या आणि माझे काही स्वप्न आहेत, जे काही माझे कार्य आहे, ज्या काही अडचणी आहेत ते दूर करा आणि तुम्ही सेवा करून घ्या आणि मी सेवा करण्यास तुमच्या आशीर्वादाने तुमची सेवा करण्यासाठी माझी इच्छा होत आहे. हे असं म्हणून नारळ खडी साखर स्वामी महाराजांच्या फोटोसमोर ठेवा. तुमच्या घरात जर फोटो नसेल, स्वामी महाराज समजून तुम्ही देवाघर स्वामी महाराजा स्मरण करून ठेवा किंवा एखादी फोटो तुम्ही घेऊन या. जर तुम्ही शक्य असेल तर मठात मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही नारळ खडी साखर अशी इच्छा बोलून तुम्ही करू शकता. मग आपल्याला हे झाल्यानंतर आपल्या ज्या वेळेमध्ये जो वेळ आपल्या सुटेबल आहे, असं नाही की आपल्याला वेळ नाही, रात्री 12पर्यंत कधीही स्वामी सेवा करायला कोणतेही बंधन नाही, वेळेचं कोणताही बंधन. तर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं, ह्या दिव्य चमत्कारी मंत्राचं 11 माळी जप करायचं आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं जप करायचं आहे दररोज. आणि श्री स्वामी समर्थ सारामृतामधले 3 अध्याय वाचायचे आहेत. पहिला जर आज पहिला, दुसरा, तिसरा वाचला तर उद्या चौथा, पाचवा, सहावा, मग सातवा, आठवा, नववा असे क्रमांकाने आपल्याला हे अध्याय वाचायचे आहेत. 21 अध्याय पूर्ण होईपर्यंत हे 7 दिवसामध्ये हा ग्रंथ आपला पूर्ण होईल. मग अजून रिपीट 7 दिवसानंतर अजून पहिल्या अध्यायापासून वाचायचं आहे. पहिला 7 दिवसानंतर 8व्या दिवशी अजून पहिला, दुसरा, तिसरा, मग अशीच हे क्रमांकास आपल्याला चालायचं आहे. आणि मनाभावानं, श्रद्धेनं, आशीर्वादानं, मनामध्ये भक्ती भरून आपण स्वामी सेवा करायची आहे. हे नवीन वर्ष 2024 पासून ही स्वामी सेवा तुमच्या जीवनामध्ये लावून घ्या. फक्त ते 10 ते 15 मिनटं ह्या सेवेला लागणार आणि एक माळ गायत्री मंत्र जप करा आणि एक वेळेस तारक मंत्र जप करा. आता बाकीची सेवा तुम्हाला किती वाढवायचं आहे तुम्ही करू शकता. मी 11 माळी म्हणले, तुम्ही 21 माळी, 51 माळी, जे तुमची इच्छानुसार तुम्ही ही सेवा करू शकता. तर स्वामी सेवा नवीन वर्षाची स्वामी सेवा करायची तुमच्याशी मला शेअर करायची होती की 2024 हे तुमच्या जीवनामध्ये सगळ्या काही चांगल्या इच्छा पूर्ण करणारा राहो म्हणून ही स्वामी सेवा तुमच्याशी शेअर करायची होती. माझ्या सगळ्या स्वामी परिवाराचे जे माझे व्हिडिओ पाहतात, जे लाईक सबस्क्राईब करतात, त्यांच्या जीवनातले सगळे दुःख संकटे नाहीसे व्हावं म्हणून ही स्वामी सेवा करायची. तुमचे स्वामी सेवा सुरू करण्यासाठी तुमच्याशी ही माहिती शेअर करायची होती. तर ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.